आज स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती निमित्त अखेरचा हा तुम्हा दंडवत. प्रखर हिंदुत्वाचे धगधगते अग्निकुंड, ज्यांनी देशासाठी आणि धर्मासाठी स्वतःच्या आयुष्याचा नैवेद्य दाखवला, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती. 28 मे 1883 रोजी त्यांचा जन्म झाला. अशा तेजोमय वीरास JUST CALL ME NEWS 24च्या वतीने अखेरचा हा तुम्हा दंडवत. तुझ्यासाठी मरण ते जनन, तुझविन जनन ते मरण, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आज यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील मार्कंडे उद्यान त्यांच्या पुतळ्यास शहरवासियाच्या वतीने पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, राजकारणी, समाजसुधारक, मराठी कवी व लेखक होते. तसेच ते हिंदू तत्वज्ञ आणि भाषाशुद्धी व लिपिशुद्ध या चळवळीचे प्रणेते होते.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.